नमस्कार मित्रांनो, कमळी 1 ऑगस्ट भागामध्ये कमळीवर अन्याय झाला हे काही ऋषीला सहन झालं नाही आणि त्याने अनिकासोबत खरे सरांची अक्कलही ठिकाणावर आणली. ती कशी, चला तर बघूया. कमळीचा रिझल्ट ऐकण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. खरे सर क्लासमध्ये येतात आणि अनिका हसायला लागते. खरे सर म्हणतात, सो स्टुडंट, तुम्हाला तर माहीतच आहे, आपण काल एक टेस्ट घेतली आणि आज त्याचा रिझल्ट आला आहे आणि 10पैकी 9 विद्यार्थी पास झालेले आहेत. निंगी रडत डोक्यालाच हात लावते आणि कमळी तिच्याकडे बघते. निंगी म्हणते, गेले, मीच नापास झाले. खरे सर म्हणतात, लाज वाटावी, असे मार्क्स मिळून एकच स्टुडंट नापास झाली आहे. आता ऋषी शॉकून बघायला लागतो. तो विचार करतो, कोण मुलगी? खरे सर म्हणतात, कमळी मोहिते. आता तर ऋषीच्या पायाखालची जमीनच सरकते. तो मोठ्याने ओरडतो, what? पण तेवढ्यात अनिका मोठ्याने ओरडते, येस. आणि तिचे सगळे फ्रेंड हसायला लागतात. आता ऋषीला काय कळायचं ते कळून जातं. खरे सर म्हणतात, उद्यापासून तुम्ही ह्या कॉलेजमध्ये येऊ शकत नाही, तुम्ही आता जाऊ शकता. खरे सर निघून जातात. कमळी आणि निंगी खूप शॉक असतात. अनिका आणि तिचे फ्रेंड दोघींची उडवायला लागतात. ऋषी मनात म्हणतो, कमळी आणि नापास असं होऊच शकत नाही. कमळी तर खूप हुशार मुलगी आहे. तो आता बरोबर माहिती काढतो. तो आता जातो आणि सगळे पेपर चेक करतो. तेव्हा त्याला कळतं की सगळ्यांचे पेपर वेगळे आहेत आणि कमळीचा पेपर वेगळा आहे. तो म्हणतो, अच्छा, तर कमळीचा पेपर बदलला आहे. तो आता जातो आणि कमळीच्या हाताला पकडतो. ती ऋषी सर, काय झालं? पण ऋषी मात्र तिला घेऊन जात असतो. आता सगळं कॉलेज बघतं. निंगी म्हणते, कमळे, आणि तिच्या मागे पळते. कमळी म्हणते, ऋषी सर. ऋषी म्हणतो, मी पाहिलेली कमळी हारणारी नाही, लढणारी आहे. तो खरे सरांच्या ऑफिसमध्ये जायला लागतो, पण अनिका आडवी येते आणि म्हणते, ऋष, अरे काय करतोस? ह्या गावछापला इकडे का आणलं? तिला कॉलेजबाहेर काढलं ना? ऋषी म्हणतो, अनिका सरक. अनिका म्हणते, मी नाही बाजूला होणार, ही आत नाही जाऊ शकत. तो आता अक्षरशः अनिकाला ढकलतो आणि खरे सरांच्या ऑफिसमध्ये जातो. खरे सर म्हणतात, ही इथे काय आली? ऋषी म्हणतो, कमळीचा पेपर बदललेला आहे, हे मान्य करा आणि तिला अजून एक चान्स द्या, नाहीतर नाईलाजाने मला हे सगळं अन्नपूर्णा मॅडमला सांगावं लागेल आणि ते आल्यानंतर इथे काय होईल हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. अन्नपूर्णा म्हटल्यावर खरे सर ठिकाणावर येतात. खरे सर म्हणतात, पण एक अट आहे, तिला फर्स्ट क्लास मिळून पास व्हावं लागेल तर ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. ऋषी म्हणतो, काय? कमळी म्हणते, मी तयार आहे, आता लावाच ताकद, मी बघतोच मला कोण नापास करतंय. ऋषी म्हणतो, कमळी. कमळी म्हणते, सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, आता बघा मी फर्स्ट क्लास मिळून दाखवतो. तुम्हाला जर कमळी आवडत असेल तर हाईप करा, लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.